तर परिस्थिती अरबी समुद्रातलं बाष्प चक्रीवादळ अजूनही लो कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये रूपांतर झालंय. त्याचे प्रभाव येणाऱ्या एकतीस तारखेला म्हणजे त्या चोवीस तासामध्ये पुन्हा पडणार आहे. त्यात मराठवाडा बऱ्यापैकी मोकळा आहे, घाबरू नका. वा जे काही आज ज्या ठिकाणी पाऊस नाही पडला, जसं की मराठवाड्याच्या दक्षिण भागामध्ये, मराठवाड्या परिसरामध्ये, तर अशा भागामध्ये आज कापूस काही प्रमाणात कमी वाळला असेल, जो काही खराब झाला असेल तो आपल्याला घरातच आणायचा आहे. अशा प्रकारे नांदेड जिल्ह्याला, जालना जिल्ह्याला, भोकरदन सुद्धा, तालुका भोकरदन, जाफराबाद, देऊळगाव राजा, बुलढाणा जि तालुका बुलढाणा जिल्ह्यातील दक्षिणेकडील भाग, हिंगोली, वाशिम, यवतमाळ अशा अनेक भागांमध्ये, जसं की परभणी जिल्हा, बीड जिल्हा सुद्धा या भागामध्ये अर्जुन बोलंगे काय कमी बोलायचं, जास्तच बोलणार उलट या गोष्टीबद्दल. काय वाकडं करायचं, कोणाला काय करायचं करा, समोर आहे मी तुमच्या, कुठं यायचं ते बी बोला, कमी बोलणार नाहीये. तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे, स्वतःचं पीक जळतंय, दुसऱ्यांचं पण जळतंय, हे आग नाही समजायचं तुम्हाला. ठीक आहे. उद्या मराठवाड्यामध्ये कामे चालतील, कापूस वगैरे वेचणी करायची, तर कोणाला सोयाबीन वगैरे वाळू घालायची असेल तर नांदेड जिल्हा परफेक्ट आहे, हिंगोली परफेक्ट आहे. पण उद्याचा पाणी आपण सरळ सरळ कोणत्या भागाला आहे हे सांगून पुढचं गोष्टी बोलूयात. तर धुळे, नंदुरबार या भागातल्या शेतकऱ्यांना उद्या पाऊस आहे, दुपारनंतर किंवा दिवस मावळता तो आवर्जून येईल. तर वेळ नसतो राहुल केदार तर बघायचंच नाही, अजून लय जण अंदाज सांगतायत. मला छत्तीस जिल्ह्याचा अंदाज एक एक मिनिटं जरी सांगायचं म्हटलं ना राहुल कोळेकर सर, त्याला वेळ, आणि शेतकऱ्यांना एवढा वेळ कधीपासून नाहीये. राजकारणाच्या सभा खुर्च्या टाकून उभ्या राहून तुम्ही घंटा घंटा पाहता, दिवस दिवसभर झक मारता तिथे, आणि अंदाज तीन मिनिटं पाहण्याला वेळ नाहीये. राजकारणाच्या बाबतीत तुमचं प्रेम इतकं उतू जातंय आणि इथे आपल्या हिताची माहिती मिळते, शेतकऱ्यांना एकही संदर्भात माहिती मिळते, तिथे वेळ नाही का तुम्हाला? पटत असलं तर बघायचं, मी बोलून चालून सांगतोय, मला गरजच नाही. पहिली गोष्ट अंदाज द्यायची मला अजिबात गरज नाहीये. जे काही केलंय स्वतःच्या पैशाने केले, स्वतःच्या कष्टाने उभा केले. तर उद्या नंदुरबार, शहादा जिल्ह्यांना जळगावसह पाऊस आहे, भाग बदलत पद्धतीचा असेल, व्याप्ती थोडी जळगावची कमी आहे. आणि अहिल्यानगरच्या सुद्धा कोपरगाव साईड, संग जे काही संगमनेर परिसर आहे, शिर्डी परिसर असेल, तुमच्याकडे दिवस मावळता ढगाळलेली परिस्थिती होईल आणि त्यामधनं पाण्याच्या सरी कोसळतील. मी शॉर्टकट पण व्हिडिओ देतो, टेन्शन घेऊ नका, एक लगेच टाकत असतो मी दरवेळेस. तर सांगलीला सुद्धा उद्या फटकारे फिटकारे सुरू होतील, जास्त काही व्याप्ती नाहीये, पण व्याप्तीचा विषय धुळ्याला आणि नंदुरबारला बराच आहे. विदर्भामधला पाऊस दुपारनंतर अजूनही कमी होईल, कारण की विदर्भ आणि मराठवाड्याला थोडी चांगली उघडीप मिळते. शेतकऱ्यांमध्ये जे काही दुःखाचं वातावरण आहे ह्या दोन दिवसामध्ये ते कमी होऊन जाईल. आणि विषय असा आहे की आता इथून पुढे जो काही पाऊस येईल, पुढे सुद्धा पाऊस संपलेला नाहीये, पण त्या पावसाची व्याप्ती जी असते ती आता एवढी नाहीये जी आता झालेली आहे. आणि जर असेल तर मी ठामपणे सांगतो की येणारच म्हणून. ठीक आहे, मी हायगाई करत नाही, बोलायला एकदम धरत बोलत नाही, भाग बदलते विरळे असं नाही, असला तर ठोक जशी व्याप्ती असेल तशी मी तुमच्यापर्यंत मांडतो.
मी याच्यामध्ये लपून ठेवत नाही, मी काय कुण्या कंपनीला विकलेला माणूस नाही आणि विकणार सुद्धा नाही, ही जालन्यातली अवलाद आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे पश्चिम महाराष्ट्रातला आणि मराठवाड्यातला पाऊ खानदेशातला पाऊस उद्याचे दिवस कायम राहील. नंतर हळूहळू तो चार पाच दिवसानंतर त्याची ढगाळलेली परिस्थिती कमी होऊन जाईल, पण वातावरण खराब आहेच. तर उद्या मराठवाडा आणि विदर्भ कामे चालतील अशी परिस्थिती आहे. एखाद दोन ढगाचा पडत असतो, त्यात काही टेन्शन घेऊ नका. आणि ही परिस्थिती एकतीस तारखेची आहे म्हणजे उद्याची. तर जी काही शनिवारची कंडिशन आहे तर मित्रांनो सकाळच्या पारी शनिवारी नांदेड जिल्ह्यामध्ये, हिंगोलीमध्ये किंवा विदर्भातल्या काही भागांमध्ये फटकारे बिटकारे पडतील. सकाळचा एक झटका आहे. नाशिक क्षेत्राला, सातारा, सांगली, पुणे क्षेत्राला आभाळ येऊन फटकारे वगैरे पडतील. जळगाव, बुलढाणाचा देखील समावेश आहे. पाऊस जास्त नाहीये शनिवारचा म्हणजे एक तारखेचा, पण थोडी ढगाळलेली परिस्थिती आहे, पण कामे चालतील. वीस टक्के भागातली कामं त्यामध्ये फटकार आल्यामुळे बंद पडतील, पण व्याप्ती कमी आहे. तर एक तारखेचं आणि एकतीस तारखेचं समजलंय. तर रविवारी जी काही दोन तारीख येते त्यामध्ये सोलापूर, अहिल्यानगर, सांगली वीस टक्के पंचवीस टक्के जी काही व्याप्ती आहे ही आहे. खानदेशची व्याप्ती रविवारी कमी होते, विदर्भाची कमी होते आणि पश्चिम महाराष्ट्राला वाऱ्यामुळे पाऊस टिकणार नाही अशी ती परिस्थिती आपल्या भागामध्ये आहे. तर आता तुम्हाला दोन तारखेपर्यंतचा आढावा समजलाय. तर आता बघूयात आपण पहिली गोष्ट तीन तारखेला पावसाची प्रगती काय होते. पहिली दोन तारीख पहिले क्लिअर करून घेऊया. दोन तारखेचा जो काही पाऊस असेल वाऱ्यामुळे कमी अधिक प्रमाणात पडेल, पण सांगली, सोलापूर काही भागांमध्ये, सोलापूर नांदेड पट्ट्यात मोजक्या भागांमध्ये का होणार आहे आणि त्याचबरोबर परभणी वगैरे भागात देखील ही परिस्थिती आहे पावसाची. पाऊस का एक एक दिवसासाठी किंवा दोन दिवसासाठी नाही, चार पाच दिवस खराब वातावरण असेल. आता ऍक्च्युली तुमच्या मनामध्ये तीन प्रश्न पडलेत, तेही मी उत्तर घेतो, कारण की तुमच्या मनात काय चाललंय हे मला समजतं, तोही अंदाज लागतो. एक तर म्हणजे आम्ही पेरण्या कधी करायच्यात, कारण की बऱ्याच जणांच्या शेतामध्ये वापसा नाहीये. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमचे कापूस आता पूर्ण सडून गेले, करं वगैरे फुटतील का? तर ही गोष्ट परिस्थिती सांगतो तुम्हाला, ही गोष्ट कापूस वगैरे वेचण्यासाठी वेळ मिळणार आहे. भलेही पाऊस शंभर टक्के उघडला नाहीये किंवा शंभर टक्के तो गेला नाहीये, पण बऱ्याचशा भागांच्या नशिबामध्ये ह्या चार पाच दिवसाचा पाऊस पडणार नाहीये. त्याची व्याप्ती तीस पंचवीस तीस पंचवीस मराठवाड्यासाठी असेल. उद्याच्या दिवस आणि एक तारखेला ही जी काही पश्चिम महाराष्ट्र खानदेशला लेयर्स उठतायत त्यामध्ये थंड वारे सुटतील, त्यामुळे त्याचा प्रभाव जो आहे धुळे नाशिक क्षेत्रापर्यंत मर्यादित आहे, छत्रपती संभाजीनगरपर्यंत देखील मर्यादित आहे. आणि अशा प्रकारचा हा पाऊस आता भोकरदन आणि जाफराबादच्या विदर्भाच्याही रडारवरचा कमी होऊन जाऊ शकतो. आज खूप पाऊस झाला आहे भोकरदनमध्ये सुद्धा. तर तीन नोव्हेंबरचा म्हणजे मंग सोमवारचा बघा, सोलापूरला थोडाफार पाऊस पडेल. ठीक आहे. चार तारखेला अकोल्यामध्ये, हिंगोलीमध्ये आणि यवतमाळमध्ये काही प्रमाणे, म्हणजे एवढी व्याप्ती नाहीये महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये, वीस पंचवीसची व्याप्ती चालेल.
आणि सहा तारखेपासून डब्ल्यू डीच्या वाऱ्यामुळे थंडीचं आगमन होईल. महाराष्ट्रामध्ये धुई धुकं हे जे काय आहे निरंतर चालणार आहे पाच सहा दिवस. कांदा उत्पादकांना थोडा त्रास आहे, पण ही परिस्थिती सुधारेल. आता डायरेक्टली डब्ल्यू डीचे वारे जे आहे पूर्ण वेगाने पूर्ण परिस्थितीनुसार आपल्याकडे पोहोचतायत आणि ह्या वाऱ्यामुळे थंडी सात तारखेपासून सहा ते सात तारखेपासून दहापर्यंत संबंध महाराष्ट्रात येईल. आता सगळ्यात प्लस पॉईंट मोठा, नोव्हेंबर महिन्यामधला पाऊस जाईलच का, तो तो जाणार नाहीये. पहिल्या आठवड्यात खराबलेले वातावरण जसं तुम्हाला सांगितलं तसं आहेच. नंतर शेवटच्या आठवड्याबद्दल कोणीही बोललं नसेल त्यावेळेसही ते वातावरण खराब आहे. एकवीस नोव्हेंबरच्या दरम्यानमध्ये किंवा एकोणीस नोव्हेंबरच्या दरम्यान ते ॲक्टिव्ह होऊन जाईल. पंचवीस तारखेच्या आतमध्ये महाराष्ट्रामध्ये परत पावसाला सुरुवात होईल. तो पाऊस सध्या तरी मॉडेलनुसार व्याप्ती वीस पंचवीसचीच आहे, म्हणजे नॉर्मल आहे, पण त्याची व्याप्ती वाढू देखील शकते. बंगालच्या उपसागरात याच दरम्यान जे काही चार पाच तारखेला तीन चार तारखेला जे काही डबल एक वादळ तयार होते ते वादळ तिकडे जाते कोण्या उत्तर बंग बंगालच्या उत्तर खाडीकडे, त्यामुळे तिची भीती आपल्याकडे फारशी नाही आहे. त्यामुळे हा जो काही शेड्यूल बनणार आहे एक दोन तीन चार पाच तारखेदरम्यान हा शेड्यूल मोजक्या भागामध्ये वेगवेगळ्या विभागानुसार असणार आहे. सरसकट महाराष्ट्र तो घेणार नाही अशी परिस्थिती आहे. मी शॉर्टकट पण व्हिडिओ देईल, टेन्शन घेऊ नका. लाईव्ह कशाला म्हणतात की जसं समोर प्रश्न येतात तसं उत्तर द्यावं लागतं. मग खोडकर जरी असला तर तोडकर समोर आहे आणि चांगला असला तर भाऊ माझा समोर आहे. सिल्लोडला उद्या पण काही ठिकाणी बोलटकर सर फटकारे वगैरे पडतील. खंड कात्रे सर थंडी आहे, चार अजून सहा सात दिवस थांबा, सकाळच्या आणि संध्याकाळी थंडी चांगला राहील. लक्ष्मण मुळे सर आपल्या घनसावंगीमध्ये देखील पाऊस आता कमी झाला जमा आहे. एक एक तारखेला थोडासा पडेल. उद्या सुद्धा काही एवढं काही मोठं नाहीये, काळजी करू नका. तुम्ही बघितले काय नागपूरला मुख्यमंत्री येतात म्हणतात मुंबईला या, राजकारणी म्हणतात मुंबईला या, बच्चू कडूंना स्पेशल बाजूला काढतायत आणि तिथे जाऊन काही खलबत्त करायचे. बच्चू भाऊनी बी आता विकून दाख ह्यावेळेस इमानदारीला जागले तर बरे, नाही तर एकही राजकारणी चांगला नाही म्हणून असं ग्राह्य करू आणि उलटे प्रचार यांचे करू. कुणी असो, बच्चू भाऊ असो कुणी असो, चुकला की ठोकलाच. महादेव दुचाले, पूर्णा तालुक्यात पाऊस कसा राहील? आपल्या पूर्णा परिसरामध्ये सध्या भीती नाहीये, काही घाबरू वगैरे नका. तर तुमच्या पूर्णाची परिस्थिती बघा, एक तारखेला थोडा पाऊस आहे, भाग बदलत पद्धतीचा आहे, काळजी घेण्यासारखं काही नाही. नांदेडला पण ह्याच तारखेला दोन तारखेला पाऊस आहे, भाग बदलत पद्धतीचा आहे, व्याप्ती कमी आहे. आणि व्याप्ती कमी आहे याचा अर्थ असा नाही की फक्त एकच गावाला पडेल, तो दहा पंधरा गावाला सुद्धा पडू शकतो, कारण की ढगाळलेली परिस्थिती असणार आहे. चुकीचं तुम्हालाही कोणी बोलला ना असं मोचो सारखं वागू नका, अंगात ताकद ठेवा, रग ठेवा, मरायचे कधी पण खांद्याला कापूनच मारा. आपले बच्चू भाऊ म्हणतात, तुपकर साहेबही म्हणतात, कापूनच मारा, भिवू नका, काय होत नाही. फाशी घेऊन तरी मारताच ना.
मालेगाव पूर्वेला कसं राहील? मालेगाव दोन आहे दादा, मालेगाव जहागीर आणि मालेगाव नाशिक. तर नाशिकचं मालेगाव असेल तर उद्या तुमच्याकडे दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या पिरियडला पाणी आहे. वारं थंड असेल पण फटकारे फुटकारे येतील. लातूरचा पाऊस कमी झालेला आहे पण वीस टक्क्याची व्याप्ती परवाच्या दिवशी आहेच. उद्या आणि परवा चांगला कापूस याचा एक टायमासाठी रात्र रात्रभर राहणार नाही आहे. फटकारा जोरदार सटकारा एखाद्याच गावाला मुसळधार पण पडू शकतो, ढग मोठा आहे. ठीक आहे. जळगावला उद्या परत पाणी आहे. जामनेर जळगावला उद्या परत पाणी आहे देवदास पाटील. आणि पाण्याचा प्रभाव पहिल्या इतका नाही आहे पण एखाद्या गावाला जास्त कमी करू शकतो, पण उद्या आहे. चला अजून अमोल गायके सर, कडक उन्हाची अपेक्षा करू नका. कडक ऊन पडलं की परत ठोकर पाऊस येतो. तर सध्या आता टेम्परेचर कमी होणार आहे, दोन तीन तारखेपर्यंत टेम्परेचर राहील. सध्या आभाळामुळे वाटत नाही तुम्हाला, पण तोपर्यंत आहे थोडी खराबी. आणि परिस्थिती आता थंडीच्या वातावरणाची तुझं बदलेल. पाच तारखेपासून टेम्परेचर नॉर्मल होऊन जाईल, दिवसा पण थंडी वाटू लागेल सावलीच्या मध्ये गेल्याच्यानंतर. मोसंबी तानार सोडायचे आहे पंधरा तारखे डिसेंबरपर्यंत. किती वेळेस पाहू शकतो मित्रा? मोसंबी कोणत्या जिल्ह्यात आहे हे टाकलं असतं तर अजून उत्तर दिलं सोपं गेलं असतं. मराठवाड्यात असेल तर तानार सोडा. पाणी एक थोडीशी भीती आहे दोन तारखेची आणि तीन तारखेची, आणि त्यानंतर परत एकदा भीती आहे की एकवीस नोव्हेंबरच्या पुढे कदाचित तो आपल्याला यायचा नाही आहे, पण थोडी चान्सेस आहे. रिपोर्ट मी तुम्हाला देऊन टाकेल उद्याच्या व्हिडिओमध्ये. चव्हाण सर, घरसंगीला पाऊस नाही, काळजी करू नका. उद्या आणि परवा थोडीशी फटकार येतील, ती सांगणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही कापूस बया लावताल, नियोजन करणार नाही, पुन्हा म्हणतात तोडकर तुम्ही पाऊस सांगितला की चांगला पेंडवणी पडलाय, आता पेंडवणी नसतोच.